औष्णिक विद्युत केंद्र पारस येथे सुरू असलेल्या कंत्राटी कामगारांच्या आमरण उपोषणास प्राध्यापक राजेश दिवनाले, अकोला जिल्हाध्यक्ष, शिक्षक संघटना मेस्टा यांची भेट. गेल्या अनेक वर्षापासून हक्कांच्या मागण्यांसाठी कंत्राटी कामगार अवघ्या महाराष्ट्रभर शासनाची लढत आहेत, परंतु त्यांच्या मागण्याची शासन कुठल्याही प्रकारची दखल घेण्यास घ्यायला तयार नाही. ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या सर आज असंख्य कामगारांच्या भविष्याचा प्रश्न आहे. त्यांचे सर्व कुटुंब, त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह हा त्यांचा या तुटपुंज्या पगारावर चालतो, म्हणून शासनाने त्यांच्या मागणीची दखल घ्यावी व या सर्व कंत्राटी कामगारांच्या मुलाबाळांच्या व त्यांच्या परिवाराच्या काळजीपोटी तरी त्यांच्या असलेल्या मागण्या मान्य कराव्या.
नमस्कार. गेल्या चार दिवसापासून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कंत्राटी कामगार, त्यांचे प्रमुख पदाधिकारी हे आमरण उपोषणाकरता चार दिवसापासून बसलेले आहे, परंतु शासनाकडून अजूनही त्यांच्या कुठल्याही आमरण उपोषणाची दखल घेतली गेली नाही. पारस औष्णिक विद्युत केंद्राच्या बाहेर सतीश भाऊ तायडे यांचा आज आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे.
त्याकरिता अकोला जिल्हाध्यक्ष शिक्षक संघटना मेस्टाचे जिल्हाध्यक्ष राजेश देवनाले यांनी आज आंदोलनास्थळी भेट दिली व सतीश तायडे यांच्या तब्येतीची विचारपूस केले.
आज त्यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी मी माझ्या संघटनेच्या वतीने उपस्थित झालो आणि शासनाला माझी विनंती आहे की जी गोष्ट प्रेमाने होते, जी गोष्ट सर्वांच्या संगनमतीने होते, ती गोष्ट लवकर केली पाहिजे.
यावेळी बहुसंख्य कंत्राटी कामगार त्या ठिकाणी उपस्थित होते.
अन्यथा ज्यावेळेस त्या गोष्टीचा उद्रेक होतो, उद्रेक झाल्यानंतर शासनाला त्या सर्व काही गोष्टीचा सामना करावा लागेल. कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आमरण उपोषणाला बसलेल्या सर्व महाराष्ट्रातल्या कंत्राटी कामगाराचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा अशी मी माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर यांच्या प्रश्नाला वाचा फोडावी व जनसामान्यांना न्याय द्यावा. धन्यवाद.